लोक असतात नाही का. आणि भटकंतीमध्ये आहे ना इकडं अनेक गडकिल्ले आहेत. अं, तसं बघायला गेलं ना पाबरगड, घनचक्कर, गवळीदेव, रतनगड, कात्राबाई, अं, सांदण व्हॅली आणि कळसू, म्हणजे सर्वात महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच असलेली कळसुबाई नाही का, कळसुबाई. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात अवघड किल्ले जर म्हणायला गेले ना तर अलंग मदंग कुलंग नाही का. तर आ- आता तुम्हाला आहे ना सर्व दाखवतो नाही का, हे समोर द- जे दिसतंय ना धुक्यामध्ये हे तुम्हाला गवळीदेव, पाबरगड, घनचक्कर. आणि तसंच अं, सरळ हे लाईनीमध्ये या, हे डोंगराच्या पलीकडे नाही का रतनगड आहे. इकडं समोर नॉर्मल दिसते धुक्यामध्ये कळसू आपला शुकनूर. आणि ह्यो समोरचा दिसतोय ना मोठाचा डोंगर दिसतोय. आणि तिकडं अंदुकमध्ये बघा अं, अलंग मदंग कुलंग, ह्यो समोरचा फ्रंटचा जो आहे तो अलंग, आणि त्याच्यानंतरचा नवरा नवरीची खिंड, त्याच्यानंतर किरडा. आणि ही समोर बघा हे धुक्यामध्ये हे इकडे समोर बघा कळसुबाई. हे वातावरणाची जाणीव करून देणारे आम्ही सह्याद्रीमधले लोकल गाईड. तर हे बाहेरच्या लोकांना जाणीव नाही, आमच्या रीलला वगैरे फॉलो वगैरे करत नाही, लाईक करत नाही. आम्ही फक्त पोस्ट टाकणार आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून आमचं वातावरण, आम्ही जी पोस्ट टाकणार हा असं वातावरण झालं चला आपण, मग ते लोक येणार इकडे ड्रोन ड्रोन शूट वगैरे करणार आणि त्यांच्या रील वगैरे व्हायरल होतात. आम्ही लोकल लोक आम्ही मोबाईलमध्ये जी पोस्ट टाकतो आमच्याकडे काय एवढं दुर्लक्ष कर, कधीतरी आम्हाला पण फॉलो करून बघा, आमच्याकडे पण लक्ष द्या. नमस्कार, धन्यवाद.
कसे कसे?